पाणी टंचाई विरोधात पेठ गावात रास्ता रोको मोर्चा, महिलांचा उदंड प्रतिसाद. पेठ गावातील तीव्र पाणी टंचाईच्या प्रश्नावर ग्रामपंचायतीच्या वतीने पुकारण्यात आलेल्या रास्ता रोको मोर्चाला गावातील महिला व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बाजारपेठ येथून सुरू झालेला हा मोर्चा पेठ नाक्यावरील राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाजवळ थांबवण्यात आला. या आंदोलनात गावातील सर्व भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सरपंच डॉक्टर सुभाष भांबुरे यांनी मोर्चात सहभागी झालेल्या ग्रामस्थांचं स्वागत केलं. त्यानंतर ॲडव्होकेट एस यू संदे यांनी गावातील पाणी प्रश्नावर आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी श्रीमती विद्या शेटे, सौ सुनीता देशमाने, मंगल कदम, संगीता पाटील यांनी आपली भूमिका मांडली. संचालक अतुल पाटील बापू यांनी पाणी पुरवठा योजनेतील त्रुटींवर सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितलं की पूर्वीची योजना वारणा नदीवरून असताना तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी मूळ कृष्णा नदीवरील जॅकवेलमधून पाणी घेण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बारा इंच असलेली मूळ पाईपलाईन दोन हजार अठरामध्ये केवळ आठ इंच करण्यात आली. यामागे संशयास्पद बाबी असल्याचा आरोप त्यांनी केला. गावातील अंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी वापरण्यात आलेल्या पाईप्स अत्यंत निकृष्ट दर्जाचा असून दर आठवड्याला वेगवेगळ्या भागात गळती होत असल्याचं त्यांनी नमूद केलं. कोणतीही तांत्रिक पाहणी न करता कार्यालयात बसूनच सर्वेक्षण करून ही योजना राबवण्यात आल्याने ती अपयशी ठरत असल्याचं स्पष्ट झालंय. तसेच गावाच्या विद्यमान लोकसंख्या, शेजारील दोन गावांची लोकसंख्या व पेठ हे रहदारीचं केंद्र असल्याने असलेली तरंगती लोकसंख्या गृहीत न धरता घाईघाईने योजना राबवण्यात आली. योजनेचा आर्थिक बोजा किती येईल याचा कोणताही अभ्यास न करता योजना अंमलात आणण्यात आली आहे. सध्या वीज बिल, कामगार खर्च, टी सी एल, तुरटी व देखभाल खर्च मिळून वार्षिक सुमारे ऐंशी लाख रुपयांचा बोजा ग्रामपंचायतीवर पडतोय. शंभर टक्के वसुली झाली तरी फक्त त्रेपन्न लाख रुपये जमा होत असून उर्वरित सुमारे तीस लाख रुपयांचा तुटीचा भार ग्रामपंचायतीला सहन करावा लागतोय. परिणामी विकास कामांचा निधी पाणी पुरवठ्याच्या वीज बिलावर खर्च करावा लागतोय, अशी गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. आंदोलनाला बाजार समितीचे माजी सभापती विजयभाऊ पाटील, संदीप पाटील, संपतराव पाटील, माजी सरपंच हेमंत पाटील, अरुण पवार, उपसरपंच रवी किरण बेडके, जयंत पाटील, अनंतकुमार पवार, आविष्कार पवार, माणिक देशमाने, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अशोक पाटील, माजी वसुंधरा अध्यक्ष महादेव पाटील, तुळशीदास पिसे, अरुण कदम, शिवराज पाटील, संतोष बाबर, राजू पटेल, पैलवान काका वस्ताद, बापू पवार तसेच गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, वाघवाडीचे सरपंच व ग्रामस्थ, अभियंता नगरपासून गोळेवाडीपर्यंतच्या माता भगिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाणी आमच्या हक्काचं.
हक्काचं पाणी कोण चोरतंय हे विचार पाण्यासाठी वणवण करावी लागते. आता सहन करायचं नाही, आता गप्प बसायचं नाही. प्रशासनाला जाग आणण्यासाठी आणि आपल्या हक्काचं स्वच्छ पाणी मिळवण्यासाठी पेठ.
ग्रामपंचायतीच्या वतीने पुकारला आहे. ठिकाण आहे बाजारपेठ ते पेठ नाका, जाहीर रास्ता रोको आंदोलन. सुज्ञ ग्रामस्थ बंधू भगिनींनो, जर आज आपण रस्त्यावर उतरलं नाही तर उद्या नळाला पाणी येणार नाही, लक्षात घ्या. भ्रष्ट अधिकारी आणि कंत्राटदारांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली. चला मोठ्या संख्येने पेठ नाक्यावर, हायवेवर जमा होऊया, करूया जाहीर रास्ता रोको आंदोलन. हा लढा पाण्याचा आहे, हा लढा आपल्या हक्काचा आहे. आपल्या हक्कासाठी
पाण्याच्या टाकीवरती बऱ्यापैकी आपल्याला दररोजच्या दररोज किंवा किमान एक दिवस आड करून पाणी यायचं आणि आपली पाण्याची तहान भागायची. परंतु दोन हजार सोळा सतराला पाण्याची नवीन योजना मंजूर झाली. एकूण तेरा कोटीची योजना ह्या पेठ वाघवाडी ही गृहीत धरलेली लोकसंख्या चुकली. लोकसंख्या चुकल्यामुळे येणारं पाणी लिटर्स मध्ये चुकलं. पासष्ट लिटर प्रति माणसी हे धरलं. तो आमच्या एखाद्या बंधूचा फोन आला नाही की बापू किंवा सरपंच पाणी आलेलं नाही, कधी येणार आहे. तर पुन्हा एकदा आपल्याला एकत्र यावं लागेल आणि पुन्हा आपल्याला त्या वेळेला आपण बघूया कलेक्टर ऑफिसला करायचा, इस्लामपुरात करायचा किंवा मग किंवा मुंबईला करायचा. परंतु पुन्हा एकदा आपल्याला दाद मागावी लागेल आणि दाद मागितल्याशिवाय आपल्याला हे होणार नाही. तर मी पुन्हा एकदा शेवटी प्रशासनाला आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो की आपल्याला तत्काळ या
जाग आणलं. गेली तीन वर्ष झालं आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय सत्तेवर आल्यापासून की जेवढे शक्य होईल तेवढे आमचे प्रश्न पाण्याचा मिटवून द्या, पण पाण्याचा प्रश्न काय मिटत नाही. सात आठ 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 दिवस पाणी येत नाही. या गोष्टीसाठी आज आपण पेठ ग्रामस्थ बहुसंख्य संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी पेठ सरपंच, पेठ उपसरपंच, सर्व सदस्य, आपले सर्व नेते या या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि या मोर्चाच्या निमित्तानं प्रशासनाला जाग येईल व लवकरच आपला सर्वांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पाणी तो सुटेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांनी शांततेत आंदोलन करायचं आहे. त्याच्यानंतर प्रमुख वक्ते बोलतील.
मी तुम्हाला तुमच्या सगळ्यांच्या वतीने ग्रामपंचायतीला एक विनंती करतो की पेठेमध्ये हे दीड दोन वर्ष पाणी जरी योजना मंजूर झाली तर सुटणार नाही. किमान त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने बोर मारावे चार पाच ठिकाणी आणि पाण्यासाठीच्या टँकरची व्यवस्था करून ठेवावी आणि सरपंचांनी ती करावी अशी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो. त्या आणि आपले जे आड आहेत, परवा दिवशी विजय भाऊ
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जय भवानी, हर हर. पेठगावच्या तमाम नागरिकांनो, या पाणी मोर्चाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या गावचे प्रथम नागरिक डॉक्टर बांबडे सरांनी आपलं स्वागत केलेलं आहे. पाण्याचा प्रश्न हा आपल्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. बाजारपेठेपासून ही मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा आंदोलनाचा आहे का नाही त्याचा सभेला आम्हाला हेच कळत नाही.
मग लहान मुलं असो काय असो, कुठलंही पाणी प्यावं लागतं, त्याचं त्यामुळे आरोग्य बिघडतं. तेव्हा या पाण्यावर काहीतरी निर्णय हा चोख झालाच पाहिजे. हे या निमित्तानं मी दोन शब्द बोलते आणि संपवते आणि या सरकारने याचा विचार करावा.
आमच्या जीवनात सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर हा पाण्याचा प्रश्न आहे. दोन हजार बावीस ला डिसेंबरला सरपंचांनी आणि सर्व सदस्यांनी पदभार घेतला आणि त्या दिवसापासून आज तागायत जवळपास तीन वर्ष झाली, एक दिवस असा गेला नाही की पाण्याचा कुठला तरी विषय आला नाही आणि दररोज सकाळी कुठल्या तर आमच्या महिला भगिनीचा किंवा आमच्या एखाद्या बंधूचा फोन आला नाही की बापू किंवा सरपंच पाणी आलेलं नाही, कधी येणार आहे. म्हणजे गेली तीन वर्ष झालं आपण सर्वजण या पाणी प्रश्नासाठी झगडतोय.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.